निंदक जवळ पाहिजे. आता येतच मरणार हो, चिंताच करू नका. उपस्थित बांधवांनो, ते ना आम्ही एकाच शाळेत शिकलेले हो. आता त्याला मी धरून आणलं, शाळेत आणलं. कडूचाला म्हणलं मी, चल रे शाळेत जाऊ. मी म्हणलं नंबर 1च्या शाळेत जाऊ. नाही म्हणे दादा, मी नंबर 2च्याच शाळेत जातो. आता काय करावं म्हणलं, आता तू तो पाय बा. आता इथरोक आणलं, शाळेत आणलं, चांगलं केलं आणि लोक म्हणतात पुन्हा, साहेब हे तुम्हीच आमच्या उरावर दिलं की हो. पण चिंता करू नका, 20 तारीख आहे आपल्याला, आपण जे पाप केलं त्याचं प्रायश्चित करायची. आणि हे म्हणते ना, मला महादेव प्रसन्न है, मी महादेवाचा भक्त हो. आत्ताच सांगितलं इनायकनं, लई शब्दा खाते म्हण. अरे बापू, तुला महादेव प्रसन्न नव्हता रे, तुला उद्धव ठाकरे प्रसन्न होता. काय सांगाव तुम्हाला, आदल्या रात्री जे गोंधळ केला, त्या मुंबईहून आल्या आल्या म्हणे तुमच्या बायका रंडक्या होतील, तुमचे लेकरं भिकला लागतील. हा हा, मुंजे होतील म्हणून मुंजे. आता काय काय सांगावं, आता काय काय व्हायलंय त्यालाच कळायले. आता पश्चाताप पडायला, रोजे रडायले ढसढसा. आता MBBS Munna भाई बोलून चालून आता चांगल्या शाळेत घातलं तर नाही म्हणलं दादा मी नंबर 2च्याच शाळेत जातो. अरे बापू इकडे डॉक्टर आहे, तू कसा डॉक्टर होशील? आणि सांगायला मी 93 कोट लाखाची काय ते FD मोडली आणि मी रेमडेसिवीर आणलं. आता मग भाषण रेकॉर्ड करायला तिकडे पोलीसवाले काय तहसीलवाले, यानं कव्हा आणलं रे बापू? ती 93 लाखाची FD मोडल्याचा काही पुरावा आहे? हे रेमडेसिवीर कुणाला कलेक्टरच्या परवानगीशिवाय आणा येतंय का ते विकता येतंय? पण आता देवदूत आहे, कोण सांगाव त्याला आता? त्याला काही जमते, आपल्याला काहीच जमत नाही.
आणि मार लगे फोटो टाकते एखाद्या बाईचा, माय तू चिंताच करू नको, हे 5000 रुपये घेऊन दवाखान्यात जाय. अरे त्या 5000 रुपयानं काय व्हायला रे, दे ना 50, अजून काही. आता या माऊलीला वाटते बाबा चला मला कमीत कमी 5000 तरी दिले. कवा या दवाखान्यात आलत का ते? विचारलं का या औंढ्याच्या दवाखान्यात एखादा डॉक्टर आहे तिथं, का तिथं औषध पाणी आहे, का एक्सरे मशीन आहे, का MRI machine आहे, तिथं स्टाफ आहे, कधी चौकशी केली? कधीच चौकशी केली नाही. मग हे नाटकीय मी म्हणायलो ना, हे मुन्नाभाई हे माझ्याच शाळेत आम्ही शिकलेलो. काही नाही तुम्हाला सांगतो, फोटो काढायचे त्यांचे चेले चपाटे संगत राहतात, कोण शेंबडे शेंबडे काढते धरून आणले त्याला ठाऊक, आणि ते व्हायरल करतात, आमचा देवदूत, आमचा फलाना, आमचा बिस्ताना. अरे तुला वाल्याचा वाल्मिकी केलता रे यात शिवसेनेनं, उद्धव साहेबांना. तू हे सगळे पापा विसरले होते, पण तू वळणाचं पाणी वळणालाच जाते, काय करावं काय करावं, ही अशी गत आहे. मग आता तुमच्या समोर प्रश्न आहे, हा संतोष निवडून द्यायचा, कारण दोन्ही संतोष आहे. दुसऱ्याच्या नावात संतोष टारफेलाच द्यायचं, आरती असंतोष आहे रे ते सगळा. त्याचं नाव संतोष असलं तरी त्याचं मन कव्हाच भरत नाही. त्याला दिसायले सगळे पैसे, माणसात दिसना गेले त्याला कुठं. आता देवावरच न्यायालय बायाला बोलवायले, माय चल तिथं आपण जाऊ, त्या ट्रकामध्ये भरायले तर कोंब्या शिळ्या कोंबल्यावनी. I my ते तुमच्या गरिबीची इज्जत काढायले. 1200 1200 2-2 हजार रुपये देऊन कोणाचं काय होत नसतंय. हे तुमच्या गरिबीचा मजाक उडवायले. तुम्हाला द्यायचे ना घरी नेऊन सन्मानानं द्या ना, तुम्ही काय द्यायचे तर तुम्हाला लय पैसे झालेत तर. आणि सांगते काय, मया काय सोयाबीन इकलं नाही बापू, काय नाही, घरदार इकलं नाही, सरकारमधूनच आणली आहेत. आज सांग तरी आम्हाला कुठून सरकारमधून येतात ते. मग आपल्याला घ्यायला काय हरकत आहे, सरकारचे तर आपलेच येत. मग घाबरू नका. या महिलाला मी सांगतो, आमच्या संस्कृतीनं अरे लक्ष्मीचं नाव दिलेले आणि या लक्ष्मी आईला ते गावाच्या बाहेर बोलवायले, त्याच्या हेळणा करायला लागले. हे मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, मला वाटतं याच्या बायकाव्यात जाऊ नये. आता यानं काय काय सुरू केलं तुम्हाला सांगतो. काय तर म्हण फाटकर समाजाची बैठक. अरे काऊन रे आजपासून काऊन दिसले नाही? घाबरलं ना. हा हा. आता काल परवा आमची त्या काय मराठ्याची बैठक, कोणा कोणाला बोलवायले, काय काय करायले. आता याच्या पायाखालची वाळू सरकली हे म्हणायले घाबरले, खरं घाबरले. आता हे सरकार कसं आहे माहित आहे का तुम्हाला? माणिकराव पाटील तुम्हीच म्हणले आता, ये सियासत है कि लानत है, सियासत पे सदा खुद है मुजरिम चले कानून बनाने. अरे हे कडूचे हेच कायदे बनवायले तर हेच मुजरिम आहे तो. आता चोरच कायदे बनवायल्यावर कसं व्हावं मला सांगा. आणि त्यांच्या हातात तुम्ही विधानसभेत पाठवणार आहात काय? माऊली सांग जरा उठून. ही असली माणसं जर गेली तर काय व्हावं त्या विधान भवनाचं? म्हणून आता प्रत्येकानं विचार करायचा आहे मित्र हो, विचारपूर्वक आपल्याला मतदान करायचंय. मतदान हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. एकच मतदान आहे, अदानी अंबानीलाही एकच आहे आणि गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा एकच मतदान करता येते, हे विसरू नका. एवढा मोठा अधिकार त्याच्यामध्ये. आणि म्हणून जसं आता मुळे काकांनी सांगितलंय, अरे ते दान आहे, त्याला दानाचं महत्व प्राप्त झालं पाहिजे, त्याच्यातून उद्याचं तुमचं भविष्य निर्माण होणार आहे हे विसरू नका. तुमच्या मुलाबाळांचं भविष्य त्याच्यामधून निर्माण होणार आहे. आज काय चाललंय कळमनुरीत? सगळीकडे हे एवढूशे एवढूशे काढते, ज्याचं मिसरूड फुटलं नाही. कोणाला दारूचा धंदा टाकून दे, कोणाला गुटख्याचा टाकून दे, कोणाला वाळूचा टाकून दे, कोणाला मटक्याचा टाकून दे. आणि या बारीनं आलं का? आता आता तर हे चार भीती दिकायलेत, उद्या आले ते हे पोलीस वाल्याच्या देखत दिसतात. तुम्हाला सांगतो, कोणाच्या बापाला भीत नाहीत. आता तर सगळेच पोलीसवाले गुंडाळले, चिंता करू नका. आर 23-24 तारखेला आम्ही तुमचे तुम्ही आमचे आहोत, काही घाबरू नका. अजून 5 वर्षांना अशी परिस्थिती होईल या महाराष्ट्राची, या कळमनुरीची, या शेंबड्या शेंबड्या पोरायच्या हातात कट्टे दिल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो. त्याला आता सगळं कळालंय. ते मुन्नाभाई काय अडाणी नाही, त्याला माहित आहे.
ह्या पोरायच्या हातात पिस्तूल द्यायचे, खून करायचे, गाव आपल्या ताब्यात घ्यायचं, राजकारण करायचं, राजकारणातून पैसा मिळवायचा आणि दहशत पसरवायची. हाच धंदा त्याचा चाललाय. हा आपल्याला मोडून काढायचा. हे मोडून काढणार आहेत का नाही तुम्ही?
काढणार.
तुम्हाला तुमच्या पोरा बाळांचं भविष्य आहे का नाही काही?
100% काढणार आहे.
ही लहान लहान लेकरं, अहो मारले तो माणसं या पोलिसाय देखत सांगतो मी. मला माहित आहे, कॅमेरा रेकॉर्ड व्हायलाय, माझं स्टेटमेंट रेकॉर्ड व्हायलंय. कळमनुरीला एका मुसलमानाच्या पोराचा, सिद्दीकी नावाचा, या वाळू गँगने त्याचा खात्मा केलाय, त्याचा खून केलाय. हा जाहीर आरोप मी या ठिकाणी लावतो. एवढी दहशत, या दहशतीला ही लोक धमकणार आहेत का? अरे आम्ही बी त्याचे चेले हो विठ्ठलराव नायकाचे, आम्ही चेले हो सातवताईचे, आम्ही कुणाला भीक घालणार नाही. ही कळमनुरी आहे, बिगर पैसेवाल्याला सुद्धा यांनी इथला आमदार केलेले. उदाहरण द्यायचं तर मारुती शिंद्याचं देतो, ज्याच्यापाशी फुटी कडदुनी होती. तुम्ही काय पैशाच्या जोरावर गप्पा मारता? पैशाची मस्ती आली ना तुम्हाला? ही पैशाची मस्ती, अहो काय सांगावं, त्या रावणाला एवढा गर्व आला नाही, त्याला एवढा गर्व आलाय. मला कोण पाडते? अरे बापा रे, अरे जरा दम ना, थांब ना. नाही नाही नाही, कोण पाडते? अरे तू हे मरण काच्यात आहे ते मला माहित आहे. मला काय माहित नाही काय? तुझाच भाऊ हो मी लहान. काय करायचं नाही, याचं मरण तुम्हाला सांगतो. 20 तारखेला तिसऱ्या नंबरचं बटन दाबायचं आहे. करकून दाबलं की याचा गळा कापते, तुम्हाला सांगतो, चिंता करू नका. हे जिथं राहतच नाही. साधी गोष्ट आहे, आपल्या हातात आहे, त्याच्यात काय एवढं. म्हणून मित्र, जास्त काही वेळ घेणार नाही आता. लई कपडे काढायचे होते, पण काय करावं आता, काय चाललंय आता माणिकराव, काय ह्याच्याबद्दल किती आता. अहो त्या डवाडात गोटी टाकली तर शितोडी आपल्यावर येतात हो. वो दिखाता है नोट की ताकत, वो दिखाता है नोट की ताकत, हम बताएंगे वोट की ताकत.
हम बताएंगे वोट की ताकत, तीर और तलवार की जरूरत क्या, सिर्फ काफी है एक बोट की ताकत. या बोटानच आपल्याला या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तन करायचंय मित्रांनो. आणि या परिवर्तनाची घडी ही फार दूर राहिलेली नाही. तुम्ही आता विचार केलाय कोणाचं खाली मुंडकं करायचं आणि कोणाचं वरी करायचं ते. मी जास्त सांगणार नाही, पण 20 तारखेला माय मामल्यानो तुम्हाला खरंच तुमच्या अपमानाचा बदला घ्यायचा असेल, तुम्हाला तुमच्या 1500 रुपयाची इज्जत ज्यानं काढली त्याचा बदला घ्यायचा असेल तर येत्या 20 तारखेला 3 नंबरचं बटन दाबून मशालीनं त्याचा खात्मा करा, एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.